हरे कृष्ण. श्री भगवानुवाच.
श्री भगवान उवाच.
काम एष क्रोध एष
काम एषः क्रोध एषः
रजः गुणः समुद्भवः.
रजः गुणः समुद्भवः.
महाअशनः महापाप्मा
महाआशनः महापाप्मा
विद्धि एनम इह वैरिणम्.
विद्धि एनम इह वैरिणम्.
श्री भगवान उवाच.
श्री भगवान उवाच.
कामः एषः क्रोध एष
काम एषः क्रोध एषः
रजः गुणः समुद्भव.
रजः गुणः समुद्भवः.
महाआशनः महापाप्मा
महाआशन महापाप्मा
विद्धि एनम इह वैरिणम्.
विद्धि एनम इह वैरिणम्.
श्री भगवानुवाच. कामः एषः क्रोधः एष रजः गुणः समुद्भव. महाआशनः महापाप्मा विद्धि एनम इह वैरिणम्.
श्री भगवान उवाच. काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भव. महाआशन महापाप्मा विद्धि एनम इह वैरिणम्.
भाषांतर. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, रजोगुणाच्या संपर्कातून उत्पन्न झालेला हा काम आहे आणि नंतर तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. तोच या जगताचा सर्वभक्षक महापापी शत्रू आहे. तात्पर्य अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपादजींच्या द्वारे. ज्यावेळी एखादा जीव भौतिक सृष्टीच्या संपर्कात येतो तेव्हा रजोगुणाच्या संगामुळे त्याचा श्रीकृष्णाशी असणाऱ्या शाश्वत प्रेमाचे रूपांतर काम विकारात होते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाल्यास, ज्याप्रमाणे आंबट चिंचेच्या संपर्कामुळे दुधाचे दह्यामध्ये रूपांतर होते, त्याचप्रमाणे त्याच्या भगवंतांशी असणाऱ्या प्रेमभावनेचे रूपांतर काम विकारात होते. नंतर कामाची जेव्हा तृप्ती होत नाही तेव्हा क्रोधामध्ये रूपांतरित होतो. क्रोधाचे रूपांतर मोहात होते आणि मोहामुळे भौतिक अस्तित्व चालूच राहते. म्हणून काम हा जीवाचा महाशत्रू आहे आणि केवळ हाच काम विशुद्ध जीवाला भौतिक जगतात गुरफटून राहण्यास प्रेरित करतो. क्रोध हा तमोगुणाचे प्रकटीकरण आहे. प्रकृतीचे हे गुण स्वतःला क्रोध आणि तत्सम उपविकारांच्या रूपात प्रकट करतात. म्हणून जर रजोगुणाचे तमोगुणात अधपतन करण्याऐवजी त्याची जगण्याच्या आणि कर्म करण्याच्या विधीद्वारे सत्वगुणात उन्नती केली तर मनुष्याचे क्रोधामुळे होणाऱ्या अधपतनापासून आध्यात्मिक आसक्तीद्वारे रक्षण होऊ शकते.
पुरुषोत्तम श्री भगवान हे आपल्या नित्य वृद्धिंगत होणाऱ्या आध्यात्मिक आनंदासाठी स्वतःला अनेक रूपांमध्ये विस्तारित करतात आणि जीव हे याच आध्यात्मिक आनंदाचे अंश आहेत. जीवांना आंशिक स्वातंत्र्यही आहे, परंतु आपल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग केल्यामुळे जेव्हा त्यांचा सेवाभाव इंद्रियभोग करण्याच्या प्रवृत्तीमध्ये रूपांतरित होतो, तेव्हा ते कामाच्या अधिपत्याखाली येतात. या भौतिक सृष्टीचे निर्मिती भगवंतांनी बद्ध जीवांना आपल्या कामवृत्तीची पूर्तता करता यावी म्हणून केली आहे. दीर्घकाळ काम वासनांची पूर्ती करण्याच्या प्रयत्नात निष्फळ झाल्यावर जीव आपल्या वास्तविक स्वरूप स्थितीबद्दल जिज्ञासू होतात. ही जिज्ञासा म्हणजेच वेदांत सूत्रांचा प्रारंभ आहे. अथतः ब्रह्म जिज्ञासा वेदांत सूत्राच्या आरंभीच म्हटले आहे. मनुष्याने परमतत्वाबद्दल जिज्ञासा करावी. श्रीमद भागवतात ब्रह्म याची व्याख्या पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. जन्माद्यस्य यतः अन्वयात इति अतः च, म्हणजे परब्रह्म हेच प्रत्येक गोष्टीचे उत्पत्ती स्थान आहे, म्हणून कामाचा उगमही परब्रह्मामध्येच होतो. यास्तव जर कामाचे रूपांतर परब्रह्मावरील प्रेमामध्ये केले अथवा कृष्ण भावनेमध्ये केले किंवा दुसऱ्या शब्दात सांगावायचे तर श्री कृष्णांच्याच सेवेसाठी सर्व गोष्टीची अपेक्षा ठेवल्यास काम आणि क्रोध या दोहोंना आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होऊ शकते. भगवान श्रीराम यांच्या अनन्य सेवक हनुमान याने रावणाच्या सुवर्ण लंकेला भस्मसात करून आपला क्रोध प्रदर्शित केला, परंतु असे केल्याने तो भगवंतांचा महान भक्त बनला. या ठिकाणी श्रीमद भगवद्गीतेतही भगवंत आपल्या संतुष्टीकरिता अर्जुनाला शत्रुव क्रोधित होण्यासाठी प्रेरित करीत आहेत. म्हणून काम आणि क्रोध जेव्हा कृष्ण भावनेमध्ये उपयोगात आणले जातात तेव्हा ते आपले शत्रू नसून मित्र होतात. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं.
श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा ददाति स्वपदान्तिकं.
वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतापदकमलं श्री गुरून् वैष्णवां च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजन सहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च.
वंदे अहं श्री गुरो श्रीपादकमलं श्रीगुरून् वैष्णवां च श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पदान सगण ललिता श्री विशाखान्वितांश्च.
नम ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आपल्या सर्व भक्तांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपला हा जो साप्ताहिक भगवद्गीताचा जो कार्यक्रम आहे, दैनंदिन जीवनामध्ये महत्वपूर्ण 108 श्लोक, ह्या शृंखलेतील आजचं हे 27वं सत्र आहे. म्हणजे आपल्याला सुरुवात करून जवळजवळ आता 6.5 महिने होत आली आहेत. आणि कार्तिक महिन्यामध्ये आपण हा असा महत्वपूर्ण श्लोक आज पाहतोय, जो आपल्याला येणाऱ्या दिवाळीसाठी पूर्णपणे तयार करू शकतो. जसं आपण पाहिलं की आतापर्यंत आपण या तिसऱ्या अध्यायाचे 5 भागांमध्ये जे विभाजन आहे ते पाहिले होते. 5 भागातले विभाजन कोणाला आठवतंय ऑनलाईन भक्तांपैकी? हरे कृष्णा. ठीक आहे, मी परत एकदा आठवण करून देतो या 5 भागांचं. तर याच्यात पहिला भाग होता आपले पहिले 2 श्लोक, ज्याच्यामध्ये प्रश्न आला की संन्यास की कर्म. अर्जुन विचारतो की ज्ञानात स्थिर राहणे चांगले आहे की कर्म करणे, जणू दोन्ही एकमेकांच्या विरोधात आहेत. आणि तेव्हा मग दुसरा भाग सुरू होतो 3 ते 9व्या श्लोकामध्ये, ज्याच्यामध्ये निष्काम कर्मयोगाविषयी सांगितलं जातं. मग 10 ते 16वा श्लोक, ज्याच्यामध्ये आपण कर्मकांडातून कर्मयोगाकडे कसं वळायचं हे कृष्ण आपल्याला समजवतात. 17 ते 35व्या मध्ये निष्काम कर्मयोग आदर्श प्रस्थापित कसं करता येईल याच्याविषयी सांगितलं जातं की विरक्तपणे कर्तव्यपरायण वागणे हे कमी प्रगत असलेल्या लोकांसाठी योग्य आदर्श निर्माण करतं.
आणि त्यातच आपण जो आहे तो मागच्या हप्त्यामध्ये 27वा श्लोक पाहिला होता, ज्याच्यामध्ये भगवंतांनी आपल्याला पूर्ण मार्गदर्शन दिलं होतं की कसं आवश्यकता आहे की आपण स्वतः जे आहे एक चांगलं उदाहरण प्रस्तुत करावं. आणि मग आपण काय पाहिलं 27व्या श्लोकामध्ये, की ज्याच्यामध्ये 27 आणि 28 असं आपण एकत्र अभ्यास केला होता, तेव्हा महत्वपूर्ण 8 श्लोकांमध्ये 27 असतानाही की क्रियमाणानी आपण जे पाहिलं होतं प्रकृती हे क्रियमाणानी, की प्रकृतीद्वारे जे कार्य होतात आणि सर्व काही जे आहे या तीन गुणांवर आधारित आहे. तर हे पाहिल्यानंतर आता प्रश्न निर्माण होतो की जर हे सर्व आहे, सगळं काही शेवटी कृष्णामुळेच आहे, तर मग आपण ह्या अशा चुकीच्या गुणांमध्ये किंवा चुकीच्या भावनांमध्ये का अडकून पडतो? आणि तसाच काहीसा प्रश्न अर्जुना आला. आणि म्हणूनच हा श्लोक ज्याच्यामध्ये आपल्याला कळतं की आत्म्याचा शत्रू कोण असेल तर तो आहे काम आणि क्रोध. तर काम ही ती शक्ती आहे जी माणसाला पापकर्म करण्यास प्रवृत्त करते. अर्जुनाने प्रश्न केला की कोणत्या शक्तीमुळे आपण पाप करतो, आणि कृष्णांनी जे हे उत्तर दिलं की काम आणि क्रोध. ह्या जगात प्रत्येकासाठी काम हा शत्रू आहे. काम क्रोधात परिवर्तित होतो, जे अधिक भयंकर स्वरूपात आहे. आता खरं पाहायला गेलं तर श्रीकृष्ण जे आहेत ते स्वतंत्रपणे आनंदी आहेत आणि आपण त्यांच्यावर अवलंबून असतो आनंदी होण्यासाठी. जीवेर स्वरूप है नित्येर कृष्णदास. आपल्याला आनंद मिळेल जेव्हा आपण कृष्णाची सेवा करू, परंतु दुर्दैवाने आपण आपलं हे जे आत्मसाक्षात्काराचं स्वरूप आहे ते विसरलेलो असतो. कृष्णाच्या सान्निध्यात राहिलो तर आपल्याला आनंद प्राप्त होऊ शकतो. म्हणून आपण आनंदासाठी कोणावर अवलंबून असतो? कृष्णावर अवलंबून असतो. आपण सूक्ष्म आहोत आणि जर आपण अशा स्थितीमध्ये श्री कृष्णांपासून स्वतंत्रपणे सुख भोगण्याचा प्रयत्न केला तर मग काय होईल? आनंदाचा जो स्रोत आहे सच्चित आनंद, तो श्रीकृष्ण जर वेगळा असेल, आपण वेगळा असू, तर आपल्याला आनंद प्राप्त होईल का? कारण की आपण तर अतिसूक्ष्म आहोत. आणि जेव्हा आपण श्री कृष्णांसोबत सुख भोगतो तेव्हा मात्र आपला आनंद प्रचंड असतो. जेव्हा आपण श्री कृष्णांपासून स्वतंत्रपणे भोगण्याची इच्छा करतो तेव्हा आपण त्यांच्यापासून दूर जातो आणि त्यामुळे दुःख आणि बंधन दोघही निर्माण होतात.
आता ह्या विषयावर जेव्हा चर्चा करत होते तेव्हा प्रभुपादजींनी एक खूप चांगलं उदाहरण दिलं होतं हे समजवण्यासाठी की एखादा व्यक्ती जर इंद्रिय सुखाची जिज्ञासा ठेवत असेल की माझी इंद्रिय तृप्ती व्हावी, तेव्हा काय होतं की त्याच्या डोक्यामध्ये केवळ इंद्रिय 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 सुख हेच असतं. तर तिथे ब्रह्म जिज्ञासा येऊच शकत नाही. एखाद्या ग्लासामध्ये पाणी भरलेलं असेल तर त्याच्यात दूध टाकता येऊ शकत नाही, कारण की तो ऑलरेडी भरलेला असतो. जसं लोक टीव्हीचे चॅनल बदलत राहतात, जेव्हा आम्ही टीव्ही पाहायचो तेव्हा चॅनल बदलत राहायचो, परंतु कोणताही चॅनल सुख देत नाही, तरी ते काय करतात, पुढील चॅनल सुख देईल या आशेने चॅनल बदलत राहतात आणि दीर्घकाळ प्रयत्न केल्यानंतरही ते निराश होतात. आणि ब्रह्मजिज्ञासा तेव्हा निर्माण होते जेव्हा एखादी व्यक्ती गंभीरपणे विचार करते की या जगापले काहीतरी आहे. काम तेव्हा आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येऊ शकतो. तर ही ब्रह्मजिज्ञासा निर्माण होणं आवश्यक आहे, नाहीतर आपल्याला समस्याच समस्या असतात, जसं या श्लोकामध्ये सांगितलं. आता काम हा आदिरसाच्या रूपात परमात्म्यामध्येही असतो, परंतु तेव्हा काय असतं, तो परलौकिक असतो. आणि भौतिकतेमध्ये आपण जो काम पाहतो तो सर्वव्यापी आहे, त्याला मर्यादा नाही. लैंगिकतेचे विविध प्रकार असतात आणि म्हणूनच ते सर्व नाशकारी आहेत. लोकांना हे जे आपल्या आजकालचे मीडिया आहेत, माध्यमांमधील कामुक गोष्टी, त्या संबंधित भयानक बातम्यांमधील संबंध दिसत नाही. कामामुळे काही लोक आंधळे होतात आणि कधी कधी ते योग्य अयोग्य यातील फरकही करू शकत नाही आणि त्यामुळे मग समाजात क्रूर जबरदस्तीची कृत्ये घडत राहतात. तर जेव्हा लोकांमध्ये संस्कृती असते तेव्हा मात्र ते असं करत नाही, परंतु कधी कधी लोक चुकीच्या मार्गावर घसरतात. कामाने अजामिलाचाही नाश केला होता, तुम्हाला आठवत असेल तर. नाहीतर अजामिल काय होता, एक खूप चांगला ब्राह्मण होता, परंतु जेव्हा त्याच्यात कामभावना निर्माण झाली त्याने सर्व काही सत्कृत्य सोडून दिली आणि त्याचा काय झाला, अधोगती झाली. तर काम आणि क्रोध यांचे स्वरूप समजून घेणं आवश्यक आहे. काम क्रोधापेक्षा सूक्ष्म आहे. कामुक हेतू असलेली व्यक्ती सहज लक्षात येत नाही, परंतु क्रोधी व्यक्ती सहज लक्षात येते.
काम अपरिहार्यपणे क्रोधात परिवर्तित होतं, कारण ते कधीही पूर्णपणे समाधानी होत नाही. तर काम काय आहे? अग्निसारखं जळतं आणि अग्निप्रमाणे ते सर्वनाशकारी आहे. जर अग्नीला इंधन जोडले तर अग्नी समाधान होण्याऐवजी अधिक तीव्रतेने जळते आणि त्यामुळे कामाला जे आहे कधीही संतुष्ट करता येऊ शकत नाही. राजनीती म्हणतात, जसं क्षत्रियांसाठी कूटनीतीची सूचना आहे, तिथे सांगितलं आहे की शत्रूला शब्द, भेटवस्तू, स्थान किंवा शेवटी दंडाने नियंत्रित केले जाते. परंतु काम हा महापापी सर्वात मोठा शत्रू आहे आणि यापैकी सामान्य पद्धतींनी तो पराभूत होत नाही. श्री बलदेव विद्याभूषण या श्लोकावर टिप्पणी करताना म्हणतात की कामाशी सामना करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे दंड, शिक्षा. कारण की काम हे रजोगुणातून निर्माण झालेलं आहे. जर आपल्याला काम वासनांपासून मुक्त व्हायचं असेल तर आपण रजोगुण काळजीपूर्वक टाळला पाहिजे. आता इथे काम एष क्रोध एष आला. तर क्रोध केव्हा येतो? कामानंतर येतो. तर आधी आपण कामाची वैशिष्ट्ये पाहूया. तर कामाची वैशिष्ट्ये काय आहेत? तर चार वैशिष्ट्ये येतात. पहिलं, तो रजोगुणातून जन्मलेला आहे. दुसरं, त्याचं क्रोधात परिवर्तन होतं, म्हणजे तमोगुणातून जन्मलेला. क्रोध कशात आहे? तमोगुणात आहे. म्हणजे ओरडणं, भांडण करणं, आरडाओरडा करणं, ठीक आहे, शिवीगाळ करणं, हे सगळं काय क्रोधाचं आपल्याला बाह्य दिसणारं स्वरूप आहे. परंतु अंतर्गत क्रोधही असतात आणि पापकर्म करण्यास प्रवृत्त करतो का, आणि जीवाचा सर्वनाशकारी सर्वात मोठा शत्रू. हे चार कामाचे वैशिष्ट्य. आता काम कुठून निर्माण होतंय? तर प्रेमातून निर्माण होत. तर प्रश्न पडतो की प्रेम कधी आणि कोणत्या संपर्कात कामात परिवर्तित होतो? तर जीव जेव्हा भौतिक सृष्टीच्या संपर्कात येतो तेव्हा श्रीकृष्णांबद्दलचे त्याचे शाश्वत प्रेम रजोगुणाच्या सन्नादित कामात परिवर्तित होते. म्हणजे काय झालं की आहे प्रेम, परंतु त्याच्यावर रजोगुण आलं की मग काय होतो? काम होऊन जातो. आणि त्याच्यासाठी खूप चांगलं उदाहरण तात्पर्यामध्ये प्रभुपादजींनी दिलंय की दूध खूप चांगलं असतं, पण जेव्हा चिंचेच्या संपर्कात दूध येतं तर तेव्हा ते दूध राहत नाही, ते काय होतं? दह्यामध्ये बदलून जात. मग दुसरा विषय येतो की कामाला सात्विकतेत कसे उन्नत करावे आणि तमोगणात अधोगती का होऊ देऊ नये. तर आता कारण की आपण पाहिलं की कामाचं जर तमोगुणात अधोगती झाली तर काय होणार आहे? क्रोध. आणि क्रोध किती विनाशकारी असतो ते आपल्याला माहिती.
त्यामुळे त्याला आपल्याला सात्विकतेत उन्नत करणं हे कधीही चांगलं, कारण की विहित जीवन पद्धती आणि आचरणाने आपल्याला ते करता येऊ शकतं आणि त्याचा फायदाही होतो की त्यामुळे क्रोधाच्या अधोगतीपासून वाचता येतं आणि आध्यात्मिक आसक्तीही निर्माण होऊ शकते. आणि हा जो आत्मा आहे तो सदा आनंदी राहायचा प्रयत्न करतो, परंतु दुर्दैवाने तो भौतिक जगात कामाखाली येतो. आणि त्याचं कारण काय आहे तर आंशिक स्वातंत्र्याच्या गैरवापरामुळे. सेवा भावना ही प्रभुत्वाच्या प्रवृत्तीत परिवर्तित होते आणि तेव्हा काय होतं की नाही, मीच प्रभुत्व गाजवणार. म्हणजे स्वातंत्र्य मिळालंय पण त्याचा दुरुपयोग झाला आणि त्यामुळे काय करतात, कृष्ण आपल्याला सांगतात की जा बाबा तू आता भौतिकतेमध्ये जा. आपण हे आपलं मराठी भागवतम जे आपण रोज करतोय लेक्चर्स, त्याच्यामध्ये आपण पाहतोय 9वा स्कंद चालू आहे, दुसऱ्या स्कंदातील 9वा अध्याय चालू आहे आपला. 2 दिवसापूर्वीच आपण पाहिलं की कसं हे भौतिक जग जे आहे ते परिवर्तित स्वरूप आहे आणि हे आहे याचा अर्थ याचं शुद्ध स्वरूपही कुठे ना कुठे आहे. तर भौतिक सृष्टीचा उद्देश काय आहे की बद्ध जीवांना त्यांच्या कामवासनांची पूर्तता करण्याची संधी देणं आणि त्यातून त्यांना सुधार. पण हे सुधारण्यासाठी आवश्यकता आहे सत्याची जिज्ञासा करणं. तर मग प्रश्न येतो की जीव कधी सत्याची जिज्ञासा करतो? कारण की दीर्घकाळ कामुक कृतींमुळे पूर्णपणे निराश जेव्हा होऊन जातो कोणी, तेव्हाच तो सत्याच्या जिज्ञासेकडे जातो. जसं आपण उदाहरण पाहिलं टीव्हीच्या चॅनल बदलण्याचं. तर ही सत्याची जिज्ञासा म्हणजे काय? कोणत्या गोष्टीची जिज्ञासा करावी? तर परम सत्याची जिज्ञासा. आणि यासाठी वेदांत सूत्राचा संदर्भ प्रभुपादजी तात्पर्यामध्ये देतात, अथातः ब्रह्म जिज्ञासा. आणि परमसत्य कोण आहे? तर हेही आपल्याला भागवतम संदर्भ देऊन प्रभुपादजी समजवतात की सर्व काही परम ब्रह्मापासून उत्पन्न होते, जन्मादि अस्य गता. आणि म्हणून आपल्याला त्या जिज्ञासेकडे वळणं आवश्यक आहे, नाहीतर काय होईल, काम आहे तसंच राहील. आता जर परमसत्याविषयी आपण बोलतोय आणि आपण जर म्हणतो ईशावास्य इदम सर्व, सर्व काही कृष्णापासून येतं, तर कामाची उत्पत्ती त्यांच्यापासून आहे का? तर हो, सर्व काही परमसत्यापासून उत्पन्न होतं, त्यामुळे कामाची उत्पत्तीही परमसत्यात आहे असं कळतं. परंतु उत्पत्ती जी आहे ती प्रेमाच्या रूपात झालेली असते आणि ह्या भौतिकतेच्या संपर्कात आल्यावर त्याच्यावर रजोगुणाचा प्रभाव पडल्यावर त्याचं कामात रूपांतर. त्यामुळे काम डायरेक्टली कृष्ण निर्माण करत नाहीये, कृष्ण तर प्रेम निर्माण करतो.
परंतु दुर्दैवाने ह्या भौतिकतेमध्ये आपण अडकल्यामुळे आपल्यावर हे प्रभाव पडून येतात. तर मग योग्य काय असणार आहे? यांना असंच राहू द्यावं की काम आणि क्रोध यांना आध्यात्मिक बनवावं? कारण की जर हे असेच राहिले तर इथे जसं आलंय की हे काय आहे, ते आपले शत्रू आहेत आणि शत्रू ही कधीही केवळ आणि केवळ विनाश करतात. मग निर्णय आपल्याकडे की आपल्याला विनाशाकडे जायचं का विनाशापासून स्वतःला वाचवायचं. म्हणजे यांना शत्रू राहू द्यायचं की यांना मित्र बनवायचं? आणि जर यांना मित्र बनवायचं असेल तर त्यांना मित्र कसं बनवावं? तर त्याचं उत्तरही आपल्याला या श्लोकामध्येच तात्पर्यामध्ये प्रभुपादजी खूप सुंदररित्या आपल्याला देतात की जर आपल्याला काम आहे, क्रोध आहे, काम एष क्रोध एष, तर याला मित्र बनवायचं असेल तर सर्व काही श्रीकृष्णांसाठी इच्छा करून, म्हणजेच कृष्ण भामरामृतात गेल्यावर होईल. आणि त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण आपल्याला हनुमानजींचं मिळतं. हनुमानजींनाही क्रोध आला, परंतु क्रोधात त्यांनी काय केलं तर त्या क्रोधाचा वापर त्यांनी श्रीरामांच्या सेवेसाठी वापर केला की अरे इथे लंकेमध्ये आता माझ्या प्रभूंना आणायचंय, तेव्हा सीता मातांना ते घेऊन जातील, चला मी ह्या लंकेचाच विध्वंस करून टाकतो, म्हणजे रामजी येतील आणि आरामात घेऊन जातील सीता मातेला. आणि म्हणून त्यांनी लंका दहन करून टाकलं. आणि खरं पाहायला गेलं तर ही भगवद्गीता जी कृष्ण अर्जुन संवाद आहे, त्या संवादाचं कारणही तेच आहे की कृष्ण अर्जुनाला क्रोध वापरायला प्रवृत्त करताय. अर्जुन तर एकदम काय म्हणा दुर्बल अवस्थेमध्ये गेलाय आणि तेव्हा त्याने कृष्णाला गुरु म्हणून स्वीकारलंय आणि म्हणतोय की आता तुम्हीच मला मार्गदर्शन करा. त्याने तर स्वतःचा जो धनुष्य बाण आहे तोही सोडून दिलाय. आणि मग अर्जुनाला कृष्ण समजवतायत. आणि सर्व गीता कशासाठी आहे की जेणेकरून अर्जुनाला त्याचा जो क्रोध आहे तो युद्धात वापरता यावा. तर कुरुक्षेत्रात युद्धात क्रोध दाखवण्यास प्रवृत्त करण्यासाठी हे संपूर्ण भगवद्गीता खरं पाहायला गेलं तर भगवंत बोलतायत की जेणेकरून त्याला त्याचं कर्तव्य समजावं आणि कळावं की सर्व काही जे काही करायचंय ते कृष्णासाठी करायचं. आणि शेवटी अर्जुन त्याच निष्कर्षावर पोहोचतो. तो काय म्हणतो की नष्ट मोह, माझा मोह सुटलाय, मला कळालंय आता मला काय करायचंय, मी काय करणार आहे, करिष्ये तव वचन.
तर ह्या हिशोबाने जेव्हा आपण सर्व काही कृष्णासाठी करू तेव्हा कुठलाही गोष्ट आपला दुश्मन किंवा शत्रू राहू शकत नाही, ती मित्रत्वामध्ये परिवर्तित होऊ शकते. तर ह्या 37व्या श्लोकामधनं आपल्याला काही व्यवहारिक गोष्टी कळतात. पहिली म्हणजे कामाची उत्पत्ती ही प्रेमातून होते आणि प्रेम हे मात्र परलौकिक आहे. तर आत्म्याचे श्रीकृष्णांबद्दलचे मूळ प्रेम जेव्हा स्वतःवर परावर्तित होते तेव्हा ते काम बनते. म्हणून काम म्हणजे इंद्रिय सुखाची तीव्र इच्छा ही आत्म्याच्या श्रीकृष्णांसाठी इंद्रिय सुखासाठी असलेल्या मूळ तीव्र इच्छेचं प्रतिबिंब आहे. तर आपल्याला जर जीवनामध्ये ह्याच्यापासून आणि याच्या दुष्परिणामांपासून वाचायचं असेल <coughs> तर करायचं काय आहे, जसं प्रभुपादजी आपल्याला नेहमी सांगतात की तुम्ही कुठल्याही इंद्रियांचे दमन करू शकत नाही, त्यांना तुम्ही काय करू शकता, फक्त श्रीकृष्णांच्या योग्य सेवेमध्ये वापरू शकता, योग्य मार्गावर नेऊ शकता. तर ते कसं न्यायचंय, तर भक्तांच्या संगतीमध्ये राहून, ग्रंथांचं पठन करून, पाठन करून, कमीत कमी 16 माळा जप दररोज करायला पाहिजे आणि भगवंतांची सेवा करा, केवळ कृष्ण प्रसादाचं सेवन करा. कुठल्याही प्रकारची सेवा तुम्हाला करता येत असेल भक्तांसाठी, गुरुसाठी, कृष्णासाठी, तर सदैव सेवेसाठी तत्पर राहा. कृष्ण भावनामृताचा प्रचार प्रसार करा. हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. आपण सुरुवातीलाच पाहिलं होतं की दिवाळीसाठी हा श्लोक महत्वपूर्ण येतो या हिशोबाने की कधी कधी लोभ निर्माण होऊन जातो जर आपण योग्य मार्गावर ह्या गुणांना नेलं नाही. आणि दिवाळीमध्ये आपण पाहतो अनेक जण लक्ष्मीपूजन आणि मग द्यूत क्रीडा वगैरे करतात. तर त्यामुळे आता आपण स्वतःला त्यापासून थांबवू शकू की जे काही करायचं ते भगवंतांसाठी करायचं, स्वतःसाठी काहीही नाही करायचं. हरे कृष्ण. दंडवत.